आज आपण साखर किंवा गूळ न वापरता खूप सारे न्यूट्रिशननी भरलेले हे ड्रायफ्रूटचे लाडू बनवणार आहोत. तर ज्यांची पाठदुखी म्हणजेच बॅक पेन होत असेल त्यांच्यासाठी खूप फायदेशीर असणारे हे लाडू आहेत. लाडू परफेक्ट होण्यासाठी खूप सारे टिप्स शेअर केलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Bhagyashri Cooking चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात पहिल्यांदा आपल्याला ड्रायफ्रूट्स रोस्ट करून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये एक चमचा मी गावरान तूप घेतलेला आहे. आता यामध्ये कट करून ठेवलेले एक कप मी बदाम घेतलेले आहेत. तर ग्रॅममध्ये मोजलं तर अडीचशे ग्रॅम मी बदाम घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण अर्धा कप काजू कट करून घेतलेले आहेत. ग्रॅममध्ये म्हटलं तर एकशे पंचवीस ग्रॅम काजू घेतले आणि तीन ते चार टेबलस्पून आपण पिस्ता घेतलेला आहे कट करून. आणि ग्रॅममध्ये मोजायचं म्हटलं तर पन्नास ते साठ ग्रॅम पिस्ता आहे. तर आपल्याला हे व्यवस्थित तुपामध्ये रोस्ट करून घ्यायचं आहे. त्याचा कलर जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत आपल्याला हे रोस्ट करून घ्यायचं आहे. तर खरपूस असं हे परतून घ्यायचं. तर इथे पाहू शकता आपला जो हे ड्रायफ्रूट्स आहेत त्याचा कलर बदललेला आहे. तर आपल्याला साधारण तीन ते चार मिनिट हे परतून घ्यायचं आहे. आता आपण हे ड्रायफ्रूट्स थंड होण्यासाठी काढून घेऊयात. तर इथे मी ताटामध्ये काढून घेते. आता कढईमध्ये मी एक चमचा तूप घेतलेला आहे. आता आपण बाकीचे जिन्नस परतून घेऊयात. तर इथे मी अर्धा कप मनुके घेतलेले आहेत. ग्रॅममध्ये म्हटलं तर एकशे पंचवीस ग्रॅम मनुके आहेत. आणि इथे पाच ते सहा मी अंजीरला बारीक कट करून घेतलेला आहे. आता हे चांगलं तुपामध्ये आपल्याला खरपूस असं परतून घ्यायचं आहे. साधारण आपण हे दोन ते तीन मिनिट चांगलं परतून घेतोय. मनुके परतल्यानंतर त्याचा आकार बदलतो आणि ते थोडेसे असे फुगतात. ते इथे पाहू शकता तुम्ही मनुके आपले व्यवस्थित असे फुगलेले आहेत, म्हणजे आपले हे ड्रायफ्रूट जे आहेत ते परतलेले आहेत. आता आपण हे थंड करण्यासाठी त्याच ताटामध्ये काढून घेतोय. आता आपण पुढचे जिन्नस परतून घेऊया. तर कढईमध्ये मी अर्धा चमचा तूप घेतलेला आहे. आता यामध्ये आपण सर्वात पहिल्यांदा पंपकिन सीड म्हणजेच भोपळ्याच्या बिया तीन चमचे घेतलेले आहेत आणि तीन चमचे आपण सूर्यफुलाच्या बिया घेतलेल्या आहेत. जो पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याचं माप आहे. आणि दोन चमचे आपण इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत. तर एक चमचा इथे खसखस वापरलेली आहे. आणि इथे आपण चार चमचे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. जर ग्रॅममध्ये मोजायचं म्हटलं तर पन्नास ते साठ ग्रॅम त्याचं माप आहे. तर इथे व्यवस्थित आपल्याला हे दोन ते तीन मिनिट चांगला कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथून पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे. आपलं हे मिश्रण व्यवस्थित असं परतलेलं आहे. आता थंड होण्यासाठी आपण हे काढून घेऊयात.
तर जिथे आपण बाकीचे ड्रायफ्रूट्स काढलेत मी त्याच भांड्यामध्ये हे सर्व काढून घेते. आपण लाडू बनवण्यासाठी साखर किंवा गूळ वापरत नाही, मग हे गोड कसे होणार? तर यासाठी आपण इथे खजूर वापरणार आहोत. तर इथे मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे. यामध्ये मी आता चारशे ग्रॅम खजूर, त्याचे बी आहेत ते काढून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित असे याला आपल्याला चार ते पाच मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. त्यामुळे खूप खमंग असा वास येतो आणि आपले जे लाडू आहेत त्याची चव तर अप्रतिम लागते. तर आपली इथे खजूर परततीये तोपर्यंत आपण जे ड्रायफ्रूट्स थंड करण्यासाठी ठेवले होते ते व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. तर मी पहिल्यांदा चमच्याच्या साहाय्याने मिक्स करते आणि नंतर हाताने मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. इथे आपले ड्रायफ्रूट व्यवस्थित असे मिक्स झालेत आणि आपली खजूर पण व्यवस्थित अशी परतलेली आहे. आपण ही चार ते पाच मिनिट चांगले परतून घेतलेली आहे. आता यामध्ये जे आपण ड्रायफ्रूट्स मिक्स करून ठेवले होते ते सर्व टाकून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता आपण सर्व ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आहेत. आता चांगलं आपल्याला हे खजूरमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. तर साधारण दोन ते तीन मिनिट चांगलं हे एकजीव करून घ्यायचं आणि एकजीव झाल्यामुळे आपले लाडू आहेत ते पटकन वळले जातात. तर इथे तुम्ही पाहू शकता आपलं हे व्यवस्थित असं एकजीव झालं आहे आणि आपल्याला हे थोडंसं गरम असतानाच हे लाडू वळून घ्यायचे आहेत. त्यामुळे इथे मी व्यवस्थित असं हे ताटामध्ये काढून घेते. आपण हे थोडंसं थंड करून घेणार आहोत, नाहीतर आपल्या हाताला चटके बसू शकतात. तर इथे थोडंसं थंड झालेलं आहे. आता मी हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर आपल्याला हे लाडू वळवून घ्यायचे आहेत. तर हे व्यवस्थित मिक्स केले. आता आपल्याला जितका मोठा लाडू करायचा असेल तितका आपल्या हातामध्ये मिश्रण घ्यायचं आणि जसं आपल्याला लहान मोठा लाडू हवा असेल तसा त्याला आकार देऊन घ्यायचा. अगदी झटपट हे वळून तयार होतात. इथे पाहू शकता मस्त असा आपला लाडू तयार आहे. आणि मी जे प्रमाण दाखवलं या प्रमाणामध्ये जर लाडू बनवला तर या आकाराचे तीस एकतीस लाडू बनवून तयार होतील. हा एक जरी लाडू खाल्ला तरी आपल्याला खूप सारी एनर्जी देणार आहे, कारण आपण जे यामध्ये जिन्नस वापरलेले आहेत ते आपल्या शरीरासाठी खूप सारे फायदेशीर आहेत. हे लाडू आपण महिनाभर सहजरित्या टिकवू शकतो. तर रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.